लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आदिवासी विकास विभागाकडून अनुसूचित जमातीच्या शंभर तरुणांना पोलीस आणि सैन्य दलात भरतीचे पूर्व प्रशिक्षण दिले जाणार आहे. नाशिक एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाच्या अधीनस्थ असलेल्या पेठ रोडवरील पोलीस तथा सैन्यदल भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्रात आदिवासी तरुणांची प्रशिक्षणासाठी भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. प्रशिक्षण कालावधी चार महिन्यांचा असेल. पोलीस तथा सैन्यदल भरतीपूर्वी प्रशिक्षण केंद्राच्या सत्तावन्नाव्या मुलींच्या प्रशिक्षण सत्रास दोन डिसेंबरपासून प्रारंभ होतोय. प्रशिक्षण कालावधीत प्रशिक्षणार्थींना भोजन, निवास आणि गणवेश सुविधा पुरवण्यात येणार आहे. अद्ययावत व्यायामशाळा आणि ग्रंथालयाची सुविधा उपलब्ध असेल. प्रशिक्षणार्थींना सामान्य ज्ञान अभ्यासक्रमाचे धडे दिले जाणार आहे. अनुसूचित जमातीतील अठरा ते पंचवीस वयोगटातील इयत्ता बारावी उत्तीर्ण तरुण या प्रशिक्षणासाठी पात्र असणार आहेत. प्रशिक्षणासाठी उंची किमान एकशे साठ सेंटीमीटर, वजन किमान पन्नास किलोग्रॅम, छाती न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर, छाती फुगवून चौऱ्याऐंशी सेंटीमीटर अशी शारीरिक पात्रता निश्चित करण्यात आलेली आहे. भरतीपूर्व प्रशिक्षण योजनेत सहभागी होण्यासाठी इयत्ता दहावी आणि बारावी मार्कशीट, शाळा सोडल्याचा दाखला, डोमेसाईल प्रमाणपत्र, नावनोंदणी प्रमाणपत्र, जातीचा दाखला आदी कागदपत्रे सादर करणे बंधनकारक असेल. हे निवासी प्रशिक्षण अनिवार्य असून जास्तीत जास्त पात्र आणि इच्छुक आदिवासी तरुणांनी या योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी अर्पित चौहान यांनी केलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.